मनीषा एक अठ्ठावीस वर्षीय महिला होती, जिचं पहिलं गरोदरपण सुरू झालं होतं. गरोदरपणाच्या सुरुवातीला तिला खूपच आनंद वाटत होता, पण त्यासोबतच ती चिंतेतही होती. माझ्या बाळाचं आरोग्य चांगलं कसं ठेवायचं, हा प्रश्न तिला सतत सतावत होता. एक दिवस तिने तिच्या डॉक्टरांकडे सल्ला घेतला. डॉक्टरांनी तिला सांगितलं, मनीषा, गरोदरपणात आहार हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. बाळाचं आरोग्य तुमच्या आहारावर पूर्णपणे अवलंबून आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मनीषाने तिच्या आहारात मोठा बदल केला. ती रोज सकाळी दूध, बदाम आणि फळं खात असे. तिच्या डब्यात नेहमी हिरव्या पालेभाज्या आणि डाळी असत. माझा आहार म्हणजे फक्त माझ्यासाठीच नाही, तर माझ्या बाळासाठी आहे, असं ती स्वतःलाच सांगत असे. एका दिवशी तिला तिच्या सासूबाईंनी सांगितलं की, मनीषा, आमच्या काळात आम्ही गरोदरपणात तूप भात जास्त खायचो. पण डॉक्टरांनी मनीषाला समजावलं होतं की संतुलित आहार महत्त्वाचा आहे. ती तिच्या मैत्रिणींशी बोलायची, ज्यांनी गरोदरपणाचा अनुभव घेतला होता. एका मैत्रिणीने सांगितलं, मी माझ्या गरोदरपणात खूप जंक फूड खाल्लं आणि त्याचा परिणाम माझ्या बाळाच्या जन्मानंतर दिसला. म्हणून मनीषा, तू अशी चूक करू नकोस. त्या दिवसानंतर मनीषाने बाहेरचं खाणं पूर्णपणे बंद केलं. ती रोज संध्याकाळी हलकासा योगा करत असे, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की ताणमुक्त राहणं बाळासाठी खूप चांगलं असतं. ती ध्यान करत असे, बाळासाठी गाणी ऐकत असे आणि तिच्या पोटाशी हात लावून गोड बोलत असे. हे बाळ फक्त माझं नाही, तर माझ्या आयुष्याचं सगळ्यात मोठं सुख आहे, ती नेहमी म्हणायची. जेव्हा मनीषाने बाळाला जन्म दिला, तेव्हा बाळ खूप निरोगी आणि आनंदी होतं. तिच्या डॉक्टरांनी तिला कौतुकाने सांगितलं, मनीषा, तुझ्या आहार, शारीरिक हालचाली आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळेच तुझं बाळ इतकं निरोगी आहे. मनीषा आनंदाने सांगते, आई होणं ही जबाबदारी नाही, मी घेतलेली छोटी छोटी काळजीच आज मला आणि माझ्या बाळाला आनंद देत आहे. ही कथा प्रत्येक गरोदर महिलेला सांगते की गरोदरपणात घेतलेली काळजी हा तुमच्या बाळासाठी आयुष्याचा पाया ठरतो. म्हणूनच आहार, ध्यान आणि सकारात्मक यावर नेहमी भर द्या.